परंतु सद्गुरूला ही उपमा पण साधत नाही, कारण सद्गुरू हे आपल्यासारखे करून टाकतात. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, सद्गुरू वाचूनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी, आपणासारखे करी तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. आता गुरु या शब्दाचा अर्थ काय आहे? गु म्हणजे अंधकार, अज्ञान, आणि रू म्हणजे प्रकाश, ज्ञान. हो, रू शब्दाचा प्रकाश थोर, माया ब्रह्माचा विचार, जाणे जयत गुरु गुरु आपण अज्ञान जीवाला या अज्ञान डोंगरातून ज्ञान प्रकाशात नेतात. अशा गुरु या दोन शब्दाचे वर्णन चार वेदाला, सहा शास्त्राला आणि अठरा पुराणाला, उपनिषदाला आणि एक हजार मुखाचा शेष झाला, म्हणजे शेषाला सुद्धा याचे वर्णन कळले नाही, असे आपले गुरु आहेत. आणि शेषाच्या म्हणजे जिभेत दोन भाग झाले म्हणतात. आपण पामर या जीवाचं वर्णन काय करू शकतो? गुरुनामाचा अगाध महिमा वर्णू मी काही, ब्रह्मा विष्णू रुद्र धरणे पुराणी साक्षीबाई, असं आपण भोपाळीमध्ये म्हणत असतो. जीवाच्या जीवलग एक सद्गुरु दत्तप्रभूला माझे तिवार वंदन. गुरुचरणी नतमस्तक होऊन सद्गुरुचरणी जीव दक्षिणा समर्पयामी. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरुविना मार्ग नाही दुजा, देव पाहता त्रिलोकी.
ताई बसल्या. दत्ता भाऊ, दत्ता भाऊ, मी बसते. मी राहिली.
आता त्रिलोक म्हणजे काय? तर त्रि स्वर्ग, मृत्यू, पाताळ याला त्रिलोक म्हटलेला आहे.
माझ्या पाठवता.
परमात्मा निर्गुण निराकार आदिशक्ती आहे. या निर्गुण निराकार ज्योतीतून आनंद दत्ता आनंद दत्तानंद आणि शैवानंद ह्या तीन ज्योती निर्माण झाल्या. या निर्गुण निराकार ज्योतीपासून अनेक सगुण ज्योती निर्माण झाल्या. या सगुण सृष्टीचा पसारा चारही सृष्टीत सृष्टीचा पसारा, जीवसृष्टीचा पसारा हा सर्व निर्गुण निराकार आनंदापासूनच झालेला आहे. आपला जीव सुद्धा या निर्गुण निराकार आनंद दत्तप्रभूचाच अंश आहे. आपला जीव सुद्धा या कर्मसृष्टीत येण्यापूर्वी निर्गुण निराकार कैवल्य स्वरूप होता. कर्मसृष्टीत मलिन झाल्यामुळे आपण जीव दशा पावलो. हे जीव दशा घालवण्यासाठी आनंद दत्तप्रभूचे नामस्मरण करावे लागेल. पश्चात प्रहरी उठून त्रिकाळ आणि याही विरहित मनमाड प्रत्येकाची प्रत्येकाने करावेच लागणार आहे.
या नामस्मरणाच्या बळावर परस्वरूपाची प्राप्ती होऊन आपला जीव मूळ धामाला प्राप्त होऊ शकतो. म्हणून सप्तनाम हे आपले काय आहे तर कीबोर्ड आहे आणि सप्ताक्षरी नाम हे त्याचं पासवर्ड आहे. आनंद देवदत्त म्हणून म्हणतात, जन्मा येऊनी सद्गुरु मंत्र घ्या तुम्ही आवडी, अमृत रसाहुनी अधिक महिमा नामाची गोडी. आता सद्गुरू कशाला म्हणतात? तर सद्गुरूची व्याख्या अशी आहे, स म्हणजे सत्यधारणा, त म्हणजे तत्व सोडून महावाक्य, गु म्हणजे ग म्हणजे गहन वाक्य आणि रू म्हणजे मूळ रहस्य. ही झाली सद्गुरूची व्याख्या. तर आपल्याला या सद्गुरूला काय करायचं आहे तर शरण जायचं आहे. म्हणून आपण सुरुवातीला तुमच्याकडे आनंद गीता आहे का सर्वांकडे? कोणाकडे आहे आनंद गीता? आनंद गीता घ्यायची का आपण पहिल्यांदा? मग आता घेऊ का मग आनंद गीता? वेळ नाही होणार.